Hello friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? सकाळचे वाजलेत 8 आणि माझे झाले आत्ता अंघोळ वगैरे झाले. छान असं ऊन पडलंय आणि मी रांगोळी काढलेली दाखवू का तुम्हाला? सगळे गोळे गोळे इथून असं एकाकडे सगळ्या पायरीवरती अशी रांगोळी घातली. मग म्हटलं आज ना सकाळी व्हिडिओला सुरुवात करावी, कारण की माझी मम्मी बनवते काहीतरी छोटं छोटं काहीतरी करत असते ती, तिचं काय चालूच असतं. म्हटलं तोपर्यंत आंघोळ वगैरे करून घेऊया, कारण की मला जायचं आहे आजऱ्याला. त्याच्यामुळे ना थोडंसं माझं आवरून घेते, कारण की गाडी इथे सकाळची 9:30 वाजता येते आणि आता 8 वाजून 10 मिनटं झालेत आणि आत्ता माझी आंघोळ झाली. गावी आल्यानंतर ना एवढं असं हे होतं की नाही, दिवस एवढे पटापट निघून जातात आणि वेळसुद्धा कळतच नाही की कधी कधी मी सकाळी मला रात्री ना आम्ही गप्पा मारत बसलो होतो, झोपलो आहे 2 वाजता. मग पप्पा सकाळी आले दूध वगैरे घालून, तेव्हा आम्हाला उठवलं. पण मम्मी उठली, पण मी एका हाकीत कधी उठणार काय? घरी तिकडे ठीक आहे, माहेरी असं करतात काय? तर माझं मी आता उठले, मम्मीनं उठून थोडंसं चहा केलं होतं. तिला थोडंसं कसं ऑपरेशन झाल्यामुळं ना थोडंसं आरामच करायला सांगितलं आहे. पण ती म्हणते आता सण आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं उठून मी म्हणजे असं जास्त काही करत नाही, पण थोडंसं उठून हालचाल इकडे तिकडे आणि हे असं करते असं म्हणून ती सांगितली. मग पप्पांना पण म्हटलं तिला जे म्हणजे तिला जसं तब्येतीला सूट होईल की नाही तसं काय करायचं ते करू दे, नको अडवायला. कारण की आता 9 दिवस ना, एकतर दरवर्षी तिचे उपवास असतात, ह्या वर्षी का उपवास वगैरे काय आम्ही पकडायला दिलंच नाही, कारण की तिची रोजची 2 इंजेक्शन, औषध, खूप सारे औषध आणि आताच ऑपरेशन वगैरे झाले, तर त्याच्यामुळं आम्ही म्हटलं तू उपवास वगैरे कायच पकडू नकोस. मी मला म्हणते मग तू धर. मला साधं ना काल मी कसं तरी करून ना मला वाटतं एक 6 वाजेपर्यंत येईपर्यंत ना, इथं येईपर्यंत उपवास पकडला होता. आल्यानंतर पहिलं काहीतरी खाल्ल्यानंतर बरं वाटलं, नाही तर असं झालं होतं बापरे बाप. माझा चेहरा सुजलाय ना, झोप पूर्ण झाली नाही, कारण की दोन अडीच वाजता झोपले आणि सकाळी आता उठले 8, 7:45 वाजता उठले डायरेक्ट अंघोळीला गेले, कारण की 9ची गाडी येईल त्याच्यामुळे. आणि इकडे ना हे आपलं सगळं परडं म्हणतात गावाकडे, परडं सगळं रानानं भरून गेले. आम्ही ह्याच्या वेळेला म्हणजे यात्रेच्या वेळेला पूर्ण म्हणजे पूर्ण मुरुम घालून ना व्यवस्थित सगळं करून घेतलं होतं, पण पावसाचं हे ना सगळीकडे रान रान झाले. आणि हे तर झाड एप्रिल महिन्याच्या मला वाटतं 2 म्हणजे 29, हां यात्रेच्या आधी 2-3 दिवस ना पूर्ण म्हणजे मुळासोबत तोडलं होतं ते, तरी देखील ना एवढं मोठं झालं आहे. 4 महिन्यामध्ये एवढं मोठं झालं. फुलाचं झाड आहे ते, कसली एवढी मोठी मोठी कसली तरी फुलं लागतात. आणि मी छान असं ऊन पडले मस्तपैकी, सकाळचं कोवळं ऊन. रात्री दिवा लावला होता तुळशीमध्ये, अजून जळतोय तो. हे बघ, हा दिवा ना तुळशीमध्ये रात्री लावला होता आणि अजून एवढं वारं सुद्धा असून सुद्धा असं. आणि मम्मीच्या इकडे ना दिवे ला आपण दिवा असं ह्याचे तयार दिवे वगैरे असं घेतो ना, तर मम्मी देवाऱ्यामध्ये पण आणि असे लोट काय म्हणतात त्याला, मातीचे दिवेच असतात ते मोठेवाले भांडं असं. हे इथे काय आणि देवाऱ्यात तर मोठंच आहे पहिल्यापासूनच असं. काय करते बघूया थांबा. मॅडम झोपलेत काय उठलेत?
काय?
झोपलेत का पेशंट उठलाय म्हटलं?
पेशंट झोपून काय करायचं?
झोपून काय करायचं?
उठून आता करायच पाहिजे की सकाळचं जरा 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 हालचाल करायची.
ते ती आम्ही तिला
हालचाल केल्याशिवाय जमत नाही.
माणसं केलेली माणसं आहेत की नाही, त्याच्यामुळे ती कसं नाही एका जाग्याला झोपून वगैरे होत. तर त्याच्यामुळे ना तिचं सकाळी थोडं थोडंसं हालचाल इकडे तिकडे जेवढं झेपल तेवढं असं करत असते. तर मग लगेच म्हणता ना तुम्ही लगेच मम्मीला कामाला लागलं काय, तर कामाला नाही. तिकडं शिट्टी होते, कुकरची शिट्टी होते. भात लावलाय कारण की थोडंसं खाऊन गाडीला गेलेलं बरं, त्याच्यामुळे अजून नाही काय बाकीचं केलेलं, बाकीचं अजून आवरायचं आहे. तर जे देवाची पण वाट आहे ना, ती पण लोटकच आहे छोटंसं. किती शिट्ट्या झाल्या ग?
बारक्या बारक्या व्हायला लागल्यात.
फुसफुस फुसफुस व्हायले बघ. तयार झाले. सकाळ घड्याळ बघा किती वाजले, 8 वाजून 10 मिनटं झालेत. तर सकाळी गुड मॉर्निंगचं झालेलं आहे. आता नवीच्या गाडीला थोडंसं आवरून वगैरे तयार होऊया आपण आणि मग आता संध्याकाळी परत बघू काय. आज मी थांबणार आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी पण व्हिडिओ इकडचा होईल. कोणी रस्त्यावरून जात आहे, ओळखीचे असले की नाही पहिला बघतात आणि असं हात करतात, पण माझ्या लक्षातच येत नाही नेमकं कोण आहे ते. पूर्ण पुढे गेल्यानंतर लक्षात येत. ओळखीच्या इथे बोलवतात, मी थोडीशी हँग झाल्यासारखी होते.
होय, ते गाडी थांबवून बोलायला पाहिजे.
गाडी थांबवत नाहीत, गाडीवरूनच हात करून जातात. मग ते ती पूर्ण आजऱ्यात जाऊन पोचत असते तेव्हा मला आठवते, अरे हां हां तोच तोच. केस उन्हाला वाळवूया जरा.
इकडे फुलांची वगैरे काही कमी नाही. आपल्याकडे झेंडू, इथं झेंडूची नाही आहेत सोडा, पण बाकीची फुलं असतात ना, रानटी फुलं म्हटलं तरी चालेल, अशी उगवतात ही खूप सारी असतात. त्याच्यामुळे माळ करायला वगैरे काही प्रॉब्लेम नाही. आज मी तिकडे गेल्यानंतर घेऊन येईन फुलं वगैरे, पण आहे तिकडे खूप सारी फुलं वेगवेगळ्या प्रकारची. आणि हे तर चलो, बाय बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि माझं सिम्पलसा आजचा लूक, माझ्या आईचं घर कमेंट करून सांगा कसं वाटतंय. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.